Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष प- शरदचंद्रजी पवार साहेब यांनी जुन्नर तालुक्यातील हिवरे तर्फे नारायणगाव येथील प्रसिद्ध यशोधन ॲग्रो टुरिझम रिसॉर्टला भेट देत मुक्काम देखील केला. पवार साहेब सन एकोणीसशे अठ्याहत्तर नंतर जुन्नर तालुक्यात पहिल्यांदाच मुक्कामासाठी थांबले होते. या निमित्तानं त्यांनी रिसॉर्टचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ यांच्याकडून संपूर्ण रिसॉर्ट बद्दल व परिसराबद्दल माहिती घेत उपलब्ध सोयी सुविधा व निसर्ग सौंदर्याचं कौतुक केलं. या निमित्तानं पवार साहेबांच्या हस्ते यशोधन ॲग्रो टुरिझम येथे गणेश पूजन व दीप प्रज्वलन करून नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या स्विमिंग पूल, टेंट्स, कॉटेज या सुविधांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, उद्योजक किशोर दांगट, रोहिदास घोडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, देवदत्त निकम, अंकुश आंबले, तुषार थोरात, अनंतराव चौगुले यांसह विविध मान्यवर व कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी यशोधन ॲग्रो टुरिझमचे सर्वेसर्वा अभिषेक भुजबळ म्हणाले की, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सेवा करण्याची संधी मिळाली. तसेच या निमित्तानं साहेबांचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले. आई वडिलांची पुण्याई आजचा दिवस पाहायला मिळाला, हेही आमचे भाग्य समजतो. यापूर्वी अनेक दिग्गज सिने कलाकार तसेच अधिकारी यांनी येथे भेट दिल्याचे भुजबळ यांनी सांगितले. यशोधन ॲग्रो टुरिझमचे शहरी जीवनाच्या गजबजाटातून बाहेर पडून निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा आनंद घेण्यासाठी, अस्सल ग्रामीण खाद्य संस्कृतीची चव चाखण्यासाठी उत्तम खाण्याची आणि रॉयल स्वीट्स टेंट्स, शामियाना, रॉयल सूट कॉटेज अशी आलिशान राहण्याची सुविधा उपलब्ध आहे. नव्याने सुरू होत असलेले स्विमिंग पूलसह conference hall, indoor game, farm tour, ग्रामीण खेळ, जंगल सफारी, ट्रेकिंग यांसह जुन्नर तालुक्यातील असणाऱ्या शिवनेरी किल्ले, अष्टविनायक दर्शन, नाणेघाट, माळशेज घाट, भीमाशंकर देवस्थान यांसह विविध पर्यटन आणि धार्मिक स्थळे देखील जवळ उपलब्ध आहे. यामुळे destination wedding, conference hall, get together यांसाठी तसेच पर्यटकांना आलिशान सोयी सुविधा पुरवून त्यांच्या जिभेचे देखील चोचले पुरवण्याची व्यवस्था यशोधन ॲग्रो टुरिझम येथे उपलब्ध आहे. त्यासाठी फॅमिली, पर्यटक यांनी सत्याहत्तर एकोणसत्तर अठ्ठ्याण्णव चोवीस अठ्ठ्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा, तसेच यशोधन ॲग्रो टुरिझम या वेबसाईटला भेट द्यावी. त्याचप्रमाणे नारायणगाव नागरीकरण झपाट्याने वाढत आहे. हा हेतू पुढे ठेवून नारायणगावमध्ये यशोधन लँड डेव्हलपर्सने प्रथमच सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण निसर्गाच्या सानिध्यात यशोधन फार्म हाऊस प्लॉट्स उपलब्ध केले आहेत, ज्यात उद्यान, संरक्षक भिंत, लाईट, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय, अंतर्गत प्रशस्त चाळीस फुटी रस्ते, सर्व अंतर्गत प्लॉटचे डिमार्केशन, स्वतंत्र सातबारा याप्रमाणे सर्व सुविधांनी युक्त असे प्लॉट्स बनवले असून त्याबाबत सर्व माहिती घेऊन शरदचंद्रजी पवार साहेबांनी पुढील कार्यास शुभेच्छा, आशीर्वाद दिल्याचे अभिषेक भुजबळ यांनी सांगितले.